खूपच उत्साह आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. आज महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी खूप असा सुसंस्कृत, अभ्यासू व खूप असा विश्वासू शिलेदार आम्हाला भोसरी मतदारसंघामध्ये अजित भाऊंच्या रूपाने दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला सर्व कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे आणि 100% यावेळेस तुतारीच वाजणार आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जे गेली 10 वर्ष दहशतीचं, दडपणाचं आणि खूप असं दडपणाखाली वावरण्याचं वातावरण जे निर्माण केलं गेलंय, त्या सगळ्याचा समूळ नष्ट नायनाट होईल आणि अजित भाऊंच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व आपल्या मतदारसंघामध्ये नक्कीच लाभेल अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अजित भाऊंचा विजय हा 100%च आहे. आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे आणि 100% विजयाची खात्री आहे, ते तुम्हाला रॅलीतूनही दिसत असेल. त्यामुळे मी पुनश्च एकदा सर्वांचे व सर्व मतदार बंधू भगिनींचेही विनंती करतो की आपण आपल्या मतदारसंघासाठी सुशिक्षित, सुसंस्कृत, अभ्यासू नेतृत्व आपण निवडावं आणि यावेळेस 1 नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या बटनावरती बटन दाबून, 1 नंबरच्या क्रमांकाचं बटन दाबून भरपूर मतांनी अजित भाऊंना विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुनश्च एकदा रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. लढत ही आटातटीची होईल असं काय म्हणता येणार नाहीये, कारण आम्हाला विश्वास आहे आज कार्यकर्ते म्हणून आम्ही जे काय बघतोय आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचं जे वारं वाहतंय त्या दृष्टीनं जर बघितलं आणि आपल्या मतदारसंघाचा विशेषतः विचार केला तर आपल्या मतदारसंघामध्ये असलेलं व खूप वातावरण गढूळ, सगळे टक्केवारीचं राजकारण आणि दहशत आणि दडपणाखाली असलेले कार्यकर्ते, ह्याच्यामुळे आज स्वच्छ प्रतिमेचा जो उमेदवार आपल्याकडे अजित भाऊंच्या रूपाने मिळालेला आहे, त्यामुळे लढत अशी खूप आटातटीची होईल अशी नाही, विजय हा 100% आमचाच होणार आहे.